एवढेच मैदानाला चांगले पडते. अशाच पद्धतीत शेवटपर्यंत गती राहिली पाहिजे आणि असं सहकार्य बैलगाडी मालकांनी सुद्धा खाली झेंडेवाल्याला केले पाहिजे. पुढचे 11 ते 20 वाले गाड्या झोपलेत का बघा. 8, 9, 10 खाली आहे. 11 ते 20 वाले गाड्या झोपून तयार राहा. गाड्या सुटल्या. ब्राह्मणवाडेकरांच्या शिस्तबद्ध यात्रेच्या मैदानातील 8 सुटला, एक सुट्टीला सुपरफास्ट असा बाहेर गेला. आणि आता इकडे 5 जणांच्या लढत चालू आहे आणि 5 जणांच्या मध्ये रणसंग्राम पाहण्यात पर्याय. सुंदर गाडी पथे विराट आणि हरण्याची अतिशय सुंदर.
आणि इकडे ड्रायव्हरने सुद्धा लढत जिंकली आहे, बरोबर सेमीसाठी पात्र.
वळवा चला, 9 वळवा. 9चे बैलगाडी मला गाड्या लावून घ्या. 9 वाले स्वप्नील भाऊ यांच्याकडून राहुल ड्रायव्हरला जय पराजय ग्रुप नाशिक यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस. ड्रायव्हर आपलं बक्षीस तिथलंच घ्या.
गड.